नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Miraj शहरात हिंदू मुस्लिम कायम सुखाने नांदतात. सध्या मुस्लिम बांधवांचा रमजान हा पवित्र महिना सुरू असून रमजान ईद काही दिवसांवर आला आहे. मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान ईद निमित्त नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे ड्रायफ्रूट व सणासाठी आवश्यक मिष्टान, सर्व पदार्थ, सुगंधी अत्तर, सुरमा समाविष्ट असलेले किटचे वाटप करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून नगरसेवक गणेशदादा माळी यांच्या वतीने दिवाळी, ईद, नाताळ, आंबेडकर जयंती, महात्मा बसवेश्वर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसेच इतर सण असो व विविध कार्यक्रम ते राबवले जातात. रमजान महिन्यानिमित्त गरजू बांधवांना किट वाटपाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक गणेश माळी, भाजपा शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर, फरीदा कुडचीकर, अजिंक्य कत्तिरे, सागर मगदुम, जयवंत मोतुकडे यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे यावर्षी नगरसेवक गणेशदादा माळी यांच्या वतीने ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम महिला बांधवांना, जे गरजू लोक आहेत, त्यांना ईदचे किट देण्यात येत आहे. यावेळी कुडचीकर मॅडम यांच्या माध्यमातून समतानगर, गंगानगर या परिसरातील जे मुस्लिम समाजातील जे गरजू लोक आहेत त्यांना गणेश माळीतर्फे ईदचं किट देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सत्तारमेकर गल्ली असेल किंवा बाकीच्या भागातील ज्या महिला, जे कुटुंब आहेत, जे मुस्लिम कुटुंब आहेत, त्यांनाही नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने नगरसेवक गणेश माळी मित्र यांच्या ऑफिसमध्ये ईदचे किट देण्यात आलेले आहे. हा उपक्रम गेली अनेक वर्षे सातत्याने सुरू आहे. ईद असेल, दिवाळी असेल, बाकीचे सर्व सामाजिक उपक्रमात गणेश माळी यांचं कार्य हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे इथून सर्व नागरिकांच्या वतीतून आम्ही त्यांचा आभारी मानतो.
गणेश माळी के हम आभारी हैं. रमज़ान ईद के प्रत्येक बरस किट देते इसके लिए.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.